Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle workingvlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि नवीन दिवसाची सुरुवात होऊन दुपार झालेली आहे. पण आज काही मला डेली ब्लॉग घेता नाही आलेला आहे, कारण आज खूप सारा वर्कचा पण लोड होता, तसंच घरातला पण कामाचा वगैरे खूप सारा लोड होता, त्याच्यामुळे मी काही नाही करू शकली. आणि मॉर्निंगला तर इतकी घाई होती ना, राजला स्कूलला पाठवायचं, उठायचं, त्याला फ्रेश वगैरे करायचं, त्याचा टिफिन वगैरे हे सगळं कामाची खूप घाई व्हायला लागले. त्यामुळं काही मॉर्निंगचं रुटीन मी घेऊ शकत नाही आहे, पण जास्तीत जास्त मॉर्निंगचं रुटीन घेण्याचा मी प्रयत्न करेल. राज मॉर्निंगला कधी उठतो, किती वाजता, टिफिन कधी रेडी करते मी, तो स्कूलला वगैरे कधी जातो, हे सगळं रुटीन मी दाखवणार आहे. राज सतवतो का ते कधी कधी ना त्याच्या मूडनुसार तो उठतो, कधी नाही उठत, पण तो पण काय करतो, नंतर मी ते उठण्यासाठी मी त्याला काय करते ते पण मी तुम्हाला आपल्या कंटिन्यू ब्लॉगमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलशी connected राहा, म्हणजेच राजची लाईफस्टाईल आणि माझी लाईफस्टाईल तुम्हाला जाणून घेता येईल, हो ना? तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटतो व्हिडिओ खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो आणि तुम्हा सर्वांनाच नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. राज काय करायला दाखव, इकडे बघ, चेहऱ्यावर काय दिलंय तुझ्या? स्माइल. कसं काय? गुड बॉयस तू. काय केलं, अभ्यास केला होता का व्यवस्थित कम्प्लीट? काय अभ्यास केला होता?
दाखवू का?
दाखवा. व्हेरी गुड दिलं मॅडमने आज तुम्हाला.
हो का?
पुढं सरकवा, इकडे दिसत नाहीये. हे अभ्यास कंप्लीट करा म्हणून केला म्हणून दिले का मॅडमनी? पेज पलटव आणखीन, पेज पलटव तिकडे दाखव. आता हे चालू आहे का? अच्छा, होमवर्क दिलेलं आहे, स्कूल वर्क.
मम्मा, हे बॉडी पीसचे, बॉडीचे.
बॉडीच आहे ते. या सगळ्यामुळे मॅडमनी तुम्हाला स्माइल दिले. तिकडच्या बुकवरती दाखव काय
तिकडचे.
अक्षर पण छान आहे बोलला मॅडमनी, आणि सगळेजण बोलतात राजचं अक्षर खूप छान आहे म्हणून, पण ना राजच्या मूडनुसार आहे बरं का, कधी छोटं अक्षर काढतो, कधी मोठं काढतो. पण राजची कधी गलती होते ना लिहिण्यामध्ये, एक पेजवरती एकही गलती झाली किती पण लिहायचं ना राज? तर मी राजला ना पूर्ण खोडरबरनी हे करून पूर्ण लिहायला लावते.
मम्मा.
याच्यासाठी मॅडमने स्टार दिले. स्टार म्हणजे सॉरी स्माइली दिले, स्माइली.
मम्मा.
बोला.
ही इकडचं इकडचं ही ही.
असं फाडायचे नसते बुक हे. मी मॅडमला सांगते मग गुड बॉय नाही आहे राज म्हणून.
मी कशा पाडू?
तुम्हीच फाडलंय ना?
मम्मा, हे
आता इथं करायला सांगितले आजचं.
मम्मा.
बोला.
हे मराठीमध्ये.
मराठीमध्ये दिले ते? इंग्लिश आणि मराठीमध्ये. We, it, if, off, on, am, us, at, use.
इंग्लिशमध्ये.
पूर्ण लिहा आणि ते झाल्यानंतर कंप्लीट ही पण करा. मग आणखीन उद्या पण मॅडम स्टार देतात, स्माईल देतात. ओके.
मम्मा, मम्मा, मला हाताला लागलं.
काय लागलं? स्कूलहून घरी आलं आणि राजचं चालू झालं. अगोदर स्माइली दिले म्हणून सांगितलं आणि आता सांगतोय.
मम्मा. मम्मा, शाळेमध्ये.
काही पण आगाऊपणा करून येतो, रोज काहीतरी असते राजचं.
मम्मा, शाळेमध्ये मी कसे बुद्धी खेळायला होतं लागलं.
कशाला खेळायला होतं घसरगुंडी तुम्ही?
मला खेळायचं होतं.
दाखव.
ही ही.
आता घरी आलेस?
आपण दोघं.
व्यवस्थित खेळायचं ना मग, कशाला मारून घ्यायलास काय पण?
हा.
व्यवस्थित खेळशील ना नंतर?
हो.
मारून नाही घेणार ना काय पण?
मम्मा, ते कसे होते काय पास झालं?
हं. तसंच फास्ट चालत असते ती.
लागतं. पास.
स्लो खेळायचं असते आपण.
ओके. मम्मा, इथं बघ.
हं. इथे पण लागले.
नाही.
चला ते अभ्यास करा कंप्लीट. हे बघा, हे ठेवलेलं, हे बुक ठेवून द्या अगोदर.
मम्मा,
हे कंप्लीट करा, मग नंतर हे कंप्लीट करा.
मम्मा, इथं पण लागलं.
बघा राजला कुठे कुठे लागले. तू व्यवस्थित खेळत नाहीस ना राज, म्हणून लागतं हे सगळं.
हळदी कुंकू लावले.
<laughs> हळदी लावली राजला इथे, हळदी कुंकू लावली म्हणतो राज. हळदी कुंकू आहे, हळद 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 लावत असत लागल्यानंतर.
हम्म.
राज, बड्डे झाला तुमचा, कसं झाला?
हम्म. हम्म.
छान झाला ना?
हा.
तर राजला खूप जणांनी आशीर्वाद दिले, विश केलं है ना?
हम्म.
त्याच्यामुळे सर्वांना thank you.
Thank you.
Thank you करा, हात जोडून thanks करा. तर आजच्या बर्थडेनिमित्त राजला सर्वांनी बर्थडे विशेस दिले, खूप सारे आशीर्वाद दिले ना, त्यांना खूप सारे आशीर्वादाचे खूप सारे धन्यवाद आणि थँक्ससुद्धा. तर असं नाही आहे की कोणाचा बर्थडे वगैरे आहे तर आपण त्यांना काहीतरी गिफ्टच दिलं पाहिजे असं काही नाही आहे. पण इतकंच मी म्हणेल की खोटे आश्वासनं तर दिले नाही पाहिजेत. आणि जर तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचं आहे तर त्यापेक्षा गिफ्टपेक्षा तर पण इम्पॉर्टंट जास्त आशीर्वाद असतात. आणि बर्थडे दिवशी त्या व्यक्तीला बोलणं म्हणजेच त्यांना विश करणं, बोलणं हे जास्त महत्त्वाचं असतं. एखाद्याला तुम्ही गिफ्ट वगैरे नाही देऊ शकत आहे ना, तर सर्वात जास्त महत्त्वाचं जर तुम्ही वयाने मोठे असाल, ज्यांचा कोणाचा बर्थडे आहे त्यांच्यापेक्षा तुम्ही वयाने मोठे असाल तर तुमचे जे विश आहेत म्हणजे आशीर्वाद आहेत ना, ते सर्वात जास्त महत्त्वाचे असतात लहानाच्या बर्थडेसाठी. आणि जर तुमच्या बरोबरीचं कोणी असेल तर त्यांच्यासाठी तुमचे बर्थडे विश खूप महत्त्वाचे असतात. तर तुम्ही वयाने मोठे असाल ना, तर तुम्ही लहान कोणी असेल त्याला बर्थडे विश आणि आशीर्वाद दोन्ही दिला तरी चालेल. जर तुमच्याकडनं विश जर नाही झाला ना, तर तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशीर्वाद तरी नक्कीच दिले पाहिजेत, है ना राज? तर ज्यांनी कोणी दिले, काही जणांनी दिले पण आशीर्वाद आणि विश, तर कोणी कोणी दिले पण नाही आहेत, पण ज्यांनी कोणी दिलेत त्यांना मनापासून खूप सारे धन्यवाद आणि खूप सारे thanks. काय करतो राज? <laughs> काय करायला लागलाय? मस्ती करायला? बड्डे झाला खूप दिवसांनी हा ब्लॉग घेते मी, कारण मला सांगायचं होतं की बड्डे असो तर कोणाच्या असं जास्त काही गिफ्ट वगैरे इतकं काही इम्पॉर्टंट नसतं, पण आशीर्वाद आणि विश केलात ना ते जास्त महत्त्वाचं असतं. पण काही जणांनी तर विश पण केलं नाही, आशीर्वाद पण दिला नाही आणि गिफ्टची तर अपेक्षा शून्य पण नव्हती आपल्याला त्यांच्याकडनं, पण आशीर्वाद पण दिले नाही आहेत. असू द्यात, प्रत्येकाची इच्छा आहे. आपण त्यांच्याकडनं फक्त आशीर्वादाची आणि विशच्याच अपेक्षा केल्या होता, तेच भेटल्या नाही आहेत, तर आपण गिफ्टचे काय अपेक्षा करू शकतो? आणि गिफ्ट तर आशीर्वादाच्या पलीकडे आहे. गिफ्ट काय आपण स्वतःही घेऊ शकतो, एखादी वस्तू म्हणजे आपण स्वतःही घेऊ शकतो, पण कोणाचे आशीर्वाद विश हे पैशाने पण विकत घेता येत नाही. तर एखादी लहान मुलाचा बर्थडे असेल ना, तर त्याच्यासाठी आपले आशीर्वाद खूप महत्त्वाचे असतात. काय करतो राज? काय करतो राज?
माझ्या मम्मा, माझा बर्थडे छान झाला का?
हो, छान झाला. तुम्हाला आवडला?
हो.
आपण मंदिरमध्ये वगैरे गेलो, पूजा वगैरे केली, आवडला तुम्हाला? छान वाटलं मंदिरमध्ये गेल्यानंतर?
हा.
प्रसाद वगैरे दिला सगळ्यांना,
केळी दिली.
केळी दिली, मस्त वाटलं ना तुम्हाला? हॅपी आहे ना तुम्ही? गुड बॉय माझं बाळ.
आज पाहते मम्मा.
आपला बर्थडे असला ना बाळ, आपण ड्रेस वगैरे किंवा गिफ्ट काही नवीन घेतल्यापेक्षा ना आपण मंदिरमध्ये वगैरे जायचं, पूजा वगैरे करायची असते बरं का. आणि सर्वांना खाऊ वगैरे द्यायचं असतो, केळी म्हणजे काही पण देऊ शकतो ना आपण खायला, ते सगळं द्यायचं असतं. ओके, नवीन ड्रेस वगैरे किंवा आपण जास्त एन्जॉय नाही करायचं. आपल्या बर्थडे दिवशी ना दुसऱ्यांना हॅपी करायचं असतं.
मम्मा मम्मा तुला सांगायची एक गोष्ट.
ओके, बोला.
मम्मा मम्मा हिनेले मुलं मी हॅपी आज.
अरे बापरे, राजला ना हे स्माइल दिले म्हणून ना माझं बाळ खूप हॅपी आहे. बघा हॅपी आहे. मग त्यासाठी काय करावं लागतं? अभ्यास पण करावा लागतो ना. मग करता ना तुम्ही दररोज अभ्यास?
हो.
मग दररोज अभ्यास केला तरच ते भेटतं ना, का नाही अभ्यास केला तरी देतात?
नाही.
अभ्यास करावा लागतं का त्याला दररोज? किती छान दिसायला ना, क्यूट क्यूट तुमच्यासारखंच. स्माइली स्माइली. ते अभ्यास केल्यास भेटत असतं आणि माझ्या बाळाला हे दररोज पाहिजेत आता, म्हणून माझं बाळ दररोज अभ्यास करणार आहे ना बाळ. गुड बॉय ना तुम्ही?
मम्मा पैसे बघ.
बोला. पेन्सिल छान आहे ना अभ्यास करायला. तर रोज दररोज ना रातचं काहीतरी असतं, एका दिवशी इरेजर हरव, काही ना काही पेन्सिल वगैरे. आज तर राजनी काय केलं माहिती का? काय विसरून आला स्कूलमध्ये? विचारा त्यालाच. काय विसरलं बाळ?
डब्बा, डब्बा नाही, टिफिन,
<laughs> व्यवस्थित सांगा.
वॉटर बॅग,
वॉटर बॅग आणि बॅग, म्हणजे ज्या बॅगमध्ये मी वॉटर बॅग आणि टिफिन देते ना, तर टिफिन घेऊन आलाय.
बॅग.
टिफिन बॅगमध्ये ठेवलंस का?
मोठ्या बॅग.
मोठ्या बॅगमध्ये ठेवलाय, म्हणजे ज्याच्यामध्ये बुक वगैरे ठेवलेले आहेत ना त्याच्यामध्ये टिफिन ठेवलाय. आणि जे बॅग आहे ज्याच्यामध्ये टिफिन वगैरे देते ना, टिफिनची बॅग आहे ना सेपरेट, तर त्याच्यामध्ये बॉटल घालून म्हणजे वॉटर बॅग घालून तिथंच ठेवून दिले राजने.
डब्बा आलं.
आणि डब्बा घेऊन आलाय, पण ते बॅग आणि म्हणजे जे बॅग आहे ना ते तिथंच ठेवलं आणि बॉटल पण तिथंच ठेवलंय.
बॉटल.
आता राजला उद्या वॉटर बॅग पण नाहीये, पाणी पण घेऊन जाईल आणि बॅग पण नाहीये राजला.
मम्मा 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 उद्या आणतो कुठं असत
बोला. <laughs> कुठे असेल तर आणतो, नाही घेऊन यायचं आता. मग तू कसं घेऊन जाणार बा टिफिन त्याच्यामध्ये?
आणतो उद्या.
आणि नाही भेटलं तर
नाही भेटत तर लावू दे.
लावू दे. मग तू पाणी कशामध्ये घेऊन जाणार?
असंच होतं, असंच होतं. तिथं पेला असतं पाणी,
पण बॉटल लागते ना तुझं तुला सेपरेट ठेवायला बॅगमध्ये. ते
तिथं पेला असतं पाणी.
मॅडमला सांगायचं, विचारायचं, मॅम माझी कुठेतरी हरवली आहे, तुम्ही शोधून द्या म्हणायचं. ओके, मला लागते म्हणायचं दररोज त्याच्यामध्ये पाणी वगैरे घेऊन यायला.
हं हं
ओके,
ओके मम्मा,
बोला.
मॅडमला फोन कर, सांगते
काय बोलायचं मॅडमला फोन करून?
ती बॉटल.
आज ना राजने अभ्यास वगैरे केला, स्माइली तर घेऊन आलाय पण विसरून आलाय तिथे बॅग.
मम्मा मॅडमला फोन कर, असं असं सांग, पिशवी आली एक छोटी, बोट बॅग पण आली असं सांग.
मॅडम आता घरी जातात ना बाळ तुम्हाला सोडल्यानंतर, मग आता
बसमध्ये सोडल्यावर सर जात नसतात का?
नाही, आता तिथे कोणीच नसतंय. तू आलास ना घरी, तुमच्या सगळ्यांचे मॅम पण घरी जातात, त्यांना पण सुट्टी असते ना, त्यांनी पण लवकर आलेले असतात ना तुमच्यासोबत स्कूलला, मग त्यांना पण घरी जायचं असते, त्यांचे बेबे असतात त्यांना सांभाळायचं असते, जेवण द्यायचं असते, त्यांचं होमवर्क घ्यायचं असते, त्यांना पण जेवण भरपूर काम असतात ना, त्यांना पण घरी जाऊन घरी जावं लागते ना त्यांना पण. तू कसं तुझ्या मम्माकडे येतो तसं त्यांना त्यांच्या बेबेकडे जायचं असते ना. मग आता घरी गेले असतील ना मॅडम?
सर्प गेले असते.
हो, त्यांनी पण गेले असतील, त्यांचे बेबे येतात स्कूलमधून, त्यांना घेऊन येतात, जेवण करतात, त्यांनी पण त्यांचा अभ्यास घेतात है ना, त्यांना खेळायला घेऊन जातात.
मम्मा मम्मा त्या सरांचं मोठं खल आहे.
सरांचं मोठं घर आहे, बघितलं तू? किती छान छान गप्पा मारतो बघा राजा स्कूलमधला. तर असं छान छान गप्पा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत है ना. तर आपल्या यूट्यूब चॅनलला काय करायचं बाळ?
लाईक कमेंट शेअर कसा वाटता तो कसा गाविलो.
आणि राजचं अक्षर वगैरे तुम्ही पाहिले, राजचा अभ्यास पण पाहिलेला आहे. आता आता होमवर्क राहिलेला आहे, तिन्ही बुकवरचा अनकम्प्लीट आहे, गप्पा मारत बसलाय, ते पण नंतर दाखवेल मी.
मम्मा मम्मा
ओके बोला.
मम्मा मी बोलल्यावर तू कशा बोलतेस?
मी सांगायली होती ना त्यांना अभ्यास राहिलाय तुझं का अनकम्प्लीट नाही केलंय म्हणून.
मम्मा
दिवसभर राजला गप्पा मारायला खूप आवडतं बरं का.
मला असं सांगायचं होतं व्हिडिओमध्ये.
बोला कसं? ते अभ्यास कंप्लीट कर अगोदर. ओके बेबे.
ओके.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं राजचं होमवर्क वगैरे कसं आहे, राजने होमवर्क वगैरे कसा घेतला, राजने स्कूलमध्ये काय ठेवून घेतलं आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी पण राजने स्कूलमधल्या वगैरे मारल्या. पण आता जास्त वेळ माझ्याकडे नाही आहे, मला पण त्याचा थोडासा अभ्यास वगैरे घ्यायचा आहे आणि जेवण वगैरे पण द्यायचं. आता झाला तो ड्रेस चेंज केला आहे, फक्त फ्रेश झालेला आहे. आता त्याचं जेवण अभ्यास राहिलेला हे घ्यायचं आहे. तर आमचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all.